मंगळवारी राज्य शासनामार्फत क्रीडा पुरस्कारांची घोषणा झाली. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील शिवछत्रपती पुरस्कार मिळवलेल्यांमध्ये कोल्हापुरातील सात जणांचा समावेश आहे. त्यामध्ये सहा खेळाडूंसह एका प्रशिक्षकाचा समावेश आहे. अठरा एप्रिलला पुण्यात या पुरस्कारांचं वितरण होईल. क्रीडा क्षेत्रातील अत्यंत मानाच्या अशा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांची घोषणा मंगळवारी झाली आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील जिजामाता पुरस्कार पाच जणांना जाहीर झालाय, तर शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार एकूण सहासष्ट जणांना जाहीर झालाय. त्यामध्ये कोल्हापूरच्या सात जणांचा समावेश आहे. ॲथलेटिक्सपटू किरण पांडुरंग भोसले, रग्बी खेळाडू कल्याणी पाटील, पृथ्वीराज पाटील, वेटलिफ्टर अभिषेक निपाणी, महिला मल्ल सृष्टी जयवंत भोसले, सॉफ्टबॉल खेळाडू ऐश्वर्या पुरी आणि प्रशिक्षक मानसिंग पाटील यांचा त्यामध्ये समावेश आहे. मागील पाच वर्षातील कोणत्याही तीन वर्षातील आढावा घेऊन पुरस्कार प्राप्त खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. येत्या अठरा एप्रिलला राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे क्रीडा मंत्री यांच्या उपस्थितीत पुण्यात पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. या सात शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडूंसह दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पुरस्कार मिळवलेल्या आठ जणांचाही याचवेळी गौरव होईल.